जोरदार भारतीय फौजांनी ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादेमध्ये एकच हाहाकार माजलाय. कानठळा बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजांनी इस्लामाबाद सध्या हादरून गेलंय. केवळ इस्लामाबादच नाही तर Lahore आणि पेशावरची सुद्धा भारतीय सैन्याने झोप उडवली आहे. पाकिस्तानामधल्या सोळा शहरांवरती भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये पाकिस्तानमध्ये सध्या ब्लॅकआउट करायची वेळ आलेली आहे. तर भारताने पाकिस्तानला सगळ्यात मोठा दणका दिला तो म्हणजे कराचीमध्ये. ऑपरेशन सिंदूर पासून वायुदल आणि लष्कर हे पाकिस्तानला जाळून मारत असतानाच आता नौदलानं सुद्धा अरबी समुद्रामधून आघाडी उघडली. पाकिस्तानच्या सर्वात मोठ्या आणि आर्थिक राजधानी समजल्या जाणाऱ्या कराचीवरती भारतीय नौदलानं हल्ला केलाय. कराची बंदर भारतीय नौदलानं बेचिराख करून टाकलं. भारताची I N S Vikrant आणि I N S Kolkata यांनी कराची बंदर बेचिराख केलेलं आहे. चौदा पेक्षा अधिक स्फोटांनी कराची बंदर हादरून गेलं. भारतीय नौदलाच्या धडक कारवाईच्या नंतर घाबरगुंडी उडालेल्या पाकिस्ताननं कराची बंदरामध्ये ब्लॅकआउट केला. एकोणीसशे एकाहत्तरच्या नंतर पहिल्यांदाच भारतीय नौसेनेनं पाकिस्तानच्या कराची बंदराला टार्गेट केलेलं आहे. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. सोमेश, आपण वारंवार Pakistan जितक्या वेळा आगळीक करेल तितक्या वेळेला तितकंच ठोस प्रत्युत्तर देतोय आणि कराची उद्ध्वस्त झालेलं आहे. एक होतं कराची बंदर असं म्हणायची वेळ.
नक्कीच प्रज्ञा, काल ची रात्र ही पाकिस्तानसाठी खूप मोठी रात्र ठरली आणि भारतावर केलेल्या हल्ल्याची खूप मोठी किंमत त्यांना चुकवावी लागली आहे. आता नेमकं पाकिस्तानचं किती डॅमेज